नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, 8 तारीखला म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या फेरीचं मतदान संपल्यावर महाविकास आघाडीचं मुखपत्र आणि उबाठा शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना नावाच्या दैनिकामध्ये एक संपादकीय आलं अशी मी बातमी वाचली. मी आधीच सांगतो, मी संपादकीय वाचलेलं नाही. या संपादकीयाविषयीची जी बातमी आहे ही मुंबई तक नावाच्या एका यूट्यूब चॅनेलवर त्याचं विवरण मी ऐकलं आणि माझ्या लक्षात आलं की गडबड कुठे झाली आहे, गडबड कुठे झाली आहे. तसं हा अग्रलेख जो काय आलेला आहे तो अग्रलेख नवा नाही आहे, म्हणजे त्यातला विषय नवा नाही आहे. विषय आहे विजय वडेट्टीवार यांचा. त्या विजय वडेट्टीवारांनी 4-5 दिवसापूर्वी कधीतरी कारण नसताना भाजपचे मध्य उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांच्यावर जे खोटे नाटे धडधडीत आरोप केले त्यावर तात्काळ काँग्रेसला गप्प करण्याची भूमिका निदान मुंबईसाठी तरी उबाठा शिवसेनेने घ्यायला पाहिजे होती. कारण उबाठा शिवसेनेचं सगळं वर्चस्व किंवा सगळी ताकद जी काही उरली सुरली आहे ही मुंबईपुरती मर्यादित आहे. शिवसेनेच्या जन्मापासून शिवसेना ही संघटना मुंबईमध्ये प्रभावशाली राहिली. मुंबई बाहेर पडून महाराष्ट्रात हळूहळू करत आपला जम बसवायला शिवसेनेला तब्बल 2 दशकं 20 वर्षांचा कालावधी जावा लागला. 1966 साली मुंबईतल्या मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना ही मुंबई ठाण्याच्या पलीकडे फार मोठी मजल कधीही मारू शकली नाही. अगदी पुण्यात नाशिकपर्यंत सुद्धा शिवसेना आपला प्रभाव कधी दाखवू शकली नाही. शेजारच्या रायगड जिल्ह्यात सुद्धा आणि सगळ्या संपूर्ण ठाणे जिल्ह्यात सुद्धा ती शिवसेना 1986 नंतर महाराष्ट्रभर पसरली, तरीही शिवसेनेवरचा वरचष्मा किंवा शिवसेनेचा वरचष्मा हा मुंबई महानगर आणि त्याच्या लगतच्या प्रदेशावर राहिला. आणि उज्ज्वल निकम यांची महाराष्ट्राला किंवा जगाला ओळख झाली ती या मुंबईच्या सुरक्षेविषयीची होती. मग 1993 साली मुंबईत झालेल्या दंगली आणि मुंबईत झालेले बॉम्बस्फोट किंवा त्यानंतरचे अनेक घातपात, अगदी अजमल कसाब या पाकिस्तानी अतिरेक्याची जी टोळी मुंबईत आली होती त्यानंतरची घटना असो, या सगळ्या घटनेमध्ये मुंबईच्या सामान्य नागरिकाची न्यायाची भूमिका ठळकपणे आणि ठामपणे आक्रमकपणे मांडणारा वकील हीच उज्ज्वल निकम यांची खरी ओळख आहे. आणि त्यामुळे मुंबईच्या प्रत्येक मुंबईकराच्या सुरक्षेचा विषय जिथे येतो तिथे उज्ज्वल निकम हा मराठी माणसाला आणि मुंबईकरांना आपला वाटतो. अशा वेळेला त्या उज्ज्वल निकम यांच्यावर आरोप करून अजमल कसाबचं समर्थन करणारी भूमिका काँग्रेसचे विधानसभेतले वडेट्टीवार विरोधी नेते बोलतात तेव्हा ते मुंबईमध्ये आपला मित्र पक्ष असलेल्या शिवसेनेचा घात करतात, शिवसेनेच्या सगळ्या हितसंबंधांना सुरुंग लावतात. विषय आहे की निकम हे उत्तर मध्य मुंबईत आहेत, पण उज्ज्वल निकम यांच्याविषयीची आदर भावना, आस्था, आपुलकी मुंबईच्या सगळ्या मतदारसंघामध्ये 6च्या 6 मतदारसंघामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम यांच्यावर आरोप करणं किंवा उज्ज्वल निकम यांना भाजप सोबत गेले म्हणून त्यांच्यावर दोषारोप करणं म्हणजे संपूर्ण मुंबईतल्या सामान्य नागरिकाला दुखावणं असतं. याचं भान वडेट्टीवारांनी ठेवायचं कारण नाही, कारण ते नागपूर विदर्भातले आहेत, मुंबईत ते निवडणूक लढवणार नाहीत. त्यामुळे मुंबईकराच्या मतावर विसंबून असलेले जे कोणी पक्ष असतील, संघटना असतील, त्यांना उज्ज्वल निकम यांच्यावर अनाप शनाप आरोप करणं हे घातक ठरणार, ही साधी सरळ गोष्ट आहे. म्हणून तर विनाविलंब मुंबईच्या किंवा महाराष्ट्रातल्या आणि राष्ट्रीय पातळीवरच्या काँग्रेस पक्षाने वडेट्टीवार यांच्या त्या सोकॉल्ड विधानाशी आपला विरोध जाहीर करून टाकला की हे वडेट्टीवार यांचं व्यक्तिगत मत आहे, हे काँग्रेस पक्षाचं मत नाही. आम्ही कुठल्याही परिस्थितीत अजमल कसाब याचं समर्थन करू शकत नाही आणि त्याला फासावर लटकवलं म्हणून उज्ज्वल निकम यांच्यावर दोषारोप करणार नाही. हे अगदी काँग्रेसचे कोणते प्रभारी रमेश चेन्नीथल्ला यांनी पण सांगून टाकलं. पण गंमत अशी असते, उतावळा म्हणतात ना, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तशी शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांची अवस्था आहे. त्यामुळे त्यांना अनेकदा भान राहत नाही की आपण कुऱ्हाड आवेशात मारतोय पण ती आपल्याच पायावर तर लागणार नाही ना, याचं भान ठेवावं लागतं. पण सामनाचे संपादक आणि शिवसेनेचे प्रवक्ते नेते संजय राऊत हे शिवसेनेला पदोपदी तोंडघशी पाडण्यासाठीच प्रसिद्ध आहेत. त्यामुळे त्यांनी तात्काळ वडेट्टीवार यांच्या भाजप विरोधी म्हणजे प्रत्यक्षात निकम विरोधी वक्तव्याचं अकारण समर्थन केलं. मला आठवतं त्याप्रमाणे करकरे यांची हत्या संघाच्या माणसाने केली हा वडेट्टीवार यांचा आरोप आहे आणि तो हसन मुश्रीफ यांच्या त्या हू किल करकरे पुस्तकात आलेला आहे. पण मित्रांनो, एक गंमत लक्षात ठेवा, आज जो काय सामनाचा अग्रलेख आहे आणि करकरे यांचं हौतात्म्य वगैरे वगैरे कौतुक केलंय, त्याच करकरेंनी, त्याच हेमंत करकरेंनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये जेव्हा कर्नल पुरोहित आणि साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना अटक केली तेव्हा अत्यंत गलिच्छ स्वरूपाचे आरोप दैनिक सामनाने मोठ्या अक्षरामध्ये पहिल्या पानावर छापलेले होते. आज ज्यांच्या हौतात्म्याचे गोडवे सामना गातोय त्या सामनामध्येच हेमंत करकरे यांच्याविषयी किती भयंकर आणि गलिच्छ शब्दात वर्णन केली गेली होती ती स्वतः संपादकच विसरून गेलेत, शिवसेना उबाठा विसरून गेलेली आहे. मला आठवतं ज्यावेळेला हा सगळा घटनाक्रम घडला आणि सत्तेत बसलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यावर भाजप शिवसेना हल्ले करायला लागली तेव्हा करकरेंविषयी सामनाने काय काय छापलंय याचा डांगोरा ढिंडोरा काँग्रेसवाले पिटत होते. आणि आज तोच सामना अचानक पलटी मारून करकरे हे राष्ट्रीय हौतात्म्य पत्करलेले आहेत म्हणून गोडवे गातोय, पण तेच लिहिणारे संपादक एक दिवस आधी, दोन दिवस आधी करकरे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यात बेबनाव निर्माण झाला होता, त्यांच्यात आपसात मतभेद सुरू झाले होते, भांडणं झाली होती असंही सांगत होते संजय राऊत. करकरे आणि संघ यांच्यामध्ये वैमनस्य होतं असं सांगणाऱ्या संजय राऊतांना यातलं कवडी मात्र ह्या सगळ्या प्रकरणातली माहिती नाही आहे. याचं कारण मालेगाव प्रकरणाचा, मालेगाव बॉम्बस्फोटाचा जो शोध घेतला जात होता त्यामध्ये मालेगावचे काही संशयित मुस्लिम तरुण पकडलेले होते. त्याविरुद्ध पहिला आवाज शरद पवारांनी उठवला की दरवेळेला तुम्ही एकाच धर्माचे लोक का पकडता, आणि तो सगळा जो तपास काम होतं त्या तपास काम ATS किंवा SIT जे काय असेल त्याच्या प्रमुख पदावरचा मुख्य अधिकारी रघुवंशी म्हणून होते, त्यांना बदलून हेमंत करकरे यांना आणण्यात आलं.
मालेगाव बॉम्बस्फोटाचा तपास करणारा अधिकारी शरद पवारांच्या निवेदनानंतर बदलण्यात आला आणि हेमंत करकरेंना तिथे आणण्यात आलं. त्यानंतर हेमंत करकरे यांनी मूळ तपास गुंडाळून ठेवला आणि त्यात मुस्लिमांना नव्हे तर हिंदूंना कसं पकडता येईल याचा विचार सुरू केला आणि त्यानुसार जे काही धागेदोरे त्यांना मिळाले असतील त्यानुसार कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा सिंग आणि अनेक हिंदुत्ववाद्यांना अटक करण्यात आलं आणि त्यामध्ये हा हिंदू दहशतवाद होता असं दाखवण्याचा प्रयास करण्यात आला. आणि त्यानंतर अवघ्या 2 महिन्यात मुंबईवर अजमल कसाबने हल्ला केला. सांगायचा हेतू असा आहे मित्रांनो की हा फार गुंतागुंतीचा विषय आहे, तो सविस्तर कधीतरी मांडावा लागेल. आजचा मुद्दा हा सामना दैनिकाच्या संपादकीय अग्रलेखापुरता आहे. आणि त्या सगळ्या कालखंडामध्ये प्रज्ञासिंग ठाकूर किंवा कर्नल पुरोहित हिंदुत्ववाद्यांना अटक झाल्यानंतर त्यावर सगळ्यात जहाल आग ओकणाऱ्या वर्तमानपत्राचं नाव होतं दैनिक सामना, ज्यांना आज संघ आणि करकरे यांच्यात भांडण होतं असं सांगायचे. ते एक गोष्ट माहिती नाही आहे त्यांना की त्या काळात आलेल्या एक बातमी अशी होती की जे काय हे प्रज्ञासिंग ठाकूर आणि जी एक सावरकरवादी संघटना अभिनव भारत नावाची संघटना हे मोहन भागवत यांची हत्या करण्याचं कारस्थान करत होते असाही शोध हेमंत करकरे यांनी लावला होता आणि त्याची माहिती मला वाटते गोपीनाथ मुंडे आणि RSSला सुद्धा देण्यात आली होती. करकरे आणि संघाचं भांडण चालू होतं आणि करकरे संघवाल्यांना समजवतात की अभिनव भारत नावाची संघटना सरसंघ चालकांची हत्या करत होती, ज्याच्याशी आपलं भांडण आहे संघवाल्यांशी त्याला वाचवायला करकरे प्रयत्न करतील. किती निर्बुद्धता, बेअक्कलपणा दैनिक सामनाच्या अग्रलेखातून चालतो याचं हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. वडेट्टीवार यांचा आरोप झाल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ गुडघ्याला बाशिंग बांधून पुढे आलेले संजय राऊत म्हणाले होते 2 दिवसापूर्वी की संघ आणि करकरे यांच्यात वितुष्ट आलेलं होतं. अरे कशाला वितुष्ट येईल, उलट करकरे संघाच्या पदाधिकाऱ्यांची हत्या करण्याचं कारस्थान कर्नल पुरोहित, प्रज्ञासिंग ठाकूर वगैरे करत होते असा आरोप करकरेंनी केला होता आणि त्याची पूर्वकल्पना संघाला वगैरे दिल्याच्या बातम्या त्या काळात झळकलेल्या होत्या. असो, मुद्दा इतकाच आहे की आज जो करकरे यांच्या हौतात्म्याविषयी कळवळा पुळका संजय राऊत आणि दैनिक सामनाला आलेला आहे, त्यांनी जरा त्या काळात करकरे यांच्यावर जी काय स्तुतिसुमनं उधळलेली आहेत की पेटते निखारे फेकलेले आहेत सामनामधूनच, सामनाच्या फ्रंट पेजमधून, ते जरा शोधून वाचावेत अर्काईव्ह काढून. मुद्दा असा आहे मित्रांनो की करकरे यांच्यासाठी सामना आज जे काय लिहितोय त्या हौतात्म्याची जाणीव कधी झाली? वडेट्टीवार बोलले त्या क्षणीच त्यांचा मुद्दा संजय राऊत यांनी कॅमेऱ्यासमोर उभा असताना खोडायला पाहिजे होता. तेव्हा त्यांचं समर्थन केल्यासारखं संघ आणि करकरे यांच्या वितुष्टाच्या गोष्टी संजय राऊत सांगत होते. 2 दिवसानंतर त्यांची अक्कल ठिकाण्यावर आली की या प्रकारे निकमांना करकरे यांच्या हत्येतला आरोपी बनवणं म्हणजे मुंबईत शिवसेनेच्या सामान्य मतदारामध्ये सुद्धा शिवसेनेविषयी शंका निर्माण करणं होतं. कारण करकरेंपेक्षाही शिवसेनेचा मतदार हा निकम यांच्या बाजूने उभा राहू शकतो, कारण त्याच निकमांनी मुंबईकरांच्या एकूण सुरक्षेसाठी आपली सगळी बुद्धिमत्ता पणाला लावली होती आणि त्याच्यावरच वडेट्टीवार यांनी एक प्रचंड घाव घातलेला आहे. मुंबईकर जो उरला सुरला मराठी माणूस किंवा एकूण मुंबईकर ज्याचं मुंबईमध्ये जगणं असतं, हितसंबंध असतात, सगळं काय भविष्य आणि वर्तमान हे मुंबईत अडलेलं आहे, त्याला मुंबईच्या सुरक्षेची चिंता आहे आणि त्या मुंबईच्या सुरक्षेसाठी कायदेशीररित्या अविरत लढणारा माणूस ही उज्ज्वल निकम यांची ओळख आहे आणि त्यांनाच करकरेंच्या हत्येचा आरोपी बनवणं आणि आरोपी बनवणाऱ्याच्या बाजूला खांद्याला खांदा लावून उबाठा शिवसेना किंवा उद्धव ठाकरे उभं असणं, यातून उबाठाकडे उरला सुरला मतदार सुद्धा 20 तारीखला आपल्या विरोधात जाईल याची जाणीव झाल्यानंतर संजय राऊत यांनाही अक्कल सुचलेली आहे.
करकरे यांच्या हौतात्म्याचा राजकारण होता कामा नये. मग 2 दिवस आधी तुम्ही अक्कल कसली पाजळत होता? संघ करकरे यांचं भांडण. उज्ज्वल निकम हे भाजपात गेले म्हणून एका दिवसात देशद्रोही होण्यापर्यंत गेले. आणि हे बोलणं जर सामना करत असेल तर शिवसेनेचा उरला सुरला मतदार सुद्धा आपल्या हातून निसटतोय याचं भान हळूहळू येतंय. आणि त्यातून सामनाच्या या 8 तारीखच्या अग्रलेखाची प्रेरणा मिळालेली आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, मुंबईत 6 पैकी जवळजवळ 4 जागा लोकसभेच्या शिवसेना लढवते आहे. एक गोष्ट आहे की त्यामध्ये जिथे जिथे मुस्लिम बहुल एरिया आहे, प्रदेश आहे मुंबईचा, अशा ठिकाणी वडेट्टीवार यांच्या मतामुळे शिवसेनेलाही मतं मिळतील, मुस्लिमांची मतं मिळतील. ज्या मुस्लिमांनी बॉम्बस्फोटातले आरोपी किंवा अशा खटल्यांमध्ये वकिली करणाऱ्या आरोपींच्या बाजूला कोर्टाने नेमलेला वकील म्हणून काम करणाऱ्या नितीन प्रधानांना मुस्लिम संघटनांनी भेटून आम्ही तुमची वर्गणी देतो, आम्ही मशिदीमध्ये जकात गोळा करून वकिलाची फी भरू, इतकी कडवी भूमिका घेतली होती, अशांची मतं यावेळेला उबाठा शिवसेनेला मिळतील. कारण उबाठा शिवसेना वडेट्टीवारांच्या सोबत उभी आहे आणि वडेट्टीवारांनी बॉम्बस्फोटातल्या आरोपींची वकिली करणाऱ्या बॉम्बस्फोटातल्या आरोपींच्या विरुद्ध वकिली करणाऱ्यांना वडेट्टीवारांनी समर्थन दिले. थोडक्यात मुद्दा इतका सरळ आहे की वडेट्टीवारांनी शिवसेनेचा सगळ्यात मोठा घात मुंबईमध्ये केलेला आहे, <coughs> मुंबईमध्ये केलेला आहे. कारण मुंबईत 6 आणि ठाण्यामध्ये 2 का 3 लोकसभेच्या जागा शिवसेना लढवते आहे. आणि हा सगळा परिसर म्हणजे उज्ज्वल निकम यांच्याकडे तारणहार म्हणून बघणारा वर्ग आहे. आणि त्यात जितके सर्व भाषिक आहेत तितकेच मराठी पण आहेत आणि मराठीमधले शिवबाठालाही आजपर्यंत मानणारे मतदार सुद्धा या वडेट्टीवारांच्या एका विधानामुळे निकमांच्या विरुद्ध मत म्हणजे कोणाला मत? अजमल कसाबला. अजमल कसाबच्या विरोधात बोलणाऱ्याच्या बरोबर असलेल्या शिवबाठाला मत म्हणजे अजमल कसाबला मत होतं.
लक्षात घेण्यासारखं मित्रांनो, केवढा मोठा घात आघात वडेट्टीवारांनी शिवसेनेवर केला हे शिवसेनेच्या आजच्या नेत्यांना कळायला 2 दिवस उलटले. पहिल्या दिवशी संजय राऊत त्याच वडेट्टीवारांचं समर्थन करताना संघ आणि करकरे यांच्या वितुष्टाच्या गमजा करत होते. त्यांना अचानक आत्ता आठवलं की करकऱ्यांच्या हौतात्म्याचं राजकारण होता कामा नये. मग पहिली उठून कानफडीत मारायला पाहिजे होती ती आपल्या मित्र पक्षाचे विरोधी नेते वडेट्टीवार यांच्या मारायला पाहिजे होती आणि पहिल्या दिवशी वडेट्टीवारांच्या त्या वक्तव्याशी आपले संबंध तोडायला पाहिजे होता, त्याचा निषेध करायला होता. ती बुद्धी महाराष्ट्रातले मुंबईतले नसलेले रमेश चेन्नीथला असते, पण शिवसेनेच्या मुखपत्राच्या संपादकाला नसते. त्यामुळे जितके वडेट्टीवार दोषी आहेत तितकेच शिवसेनेचे प्रवक्ते सुद्धा दोषी आहेत. आगामी 20 तारीखला होणाऱ्या मतदानात जर शिवसेनेला प्रचंड फटका बसला एकट्या निकम या विषयामुळे, वडेट्टीवार यांच्या वक्तव्यामुळे, तर त्याला एकटे वडेट्टीवार जबाबदार नसतील. आपल्या नसलेल्या अकलेला पाजळून वडेट्टीवारांच्या समर्थनार्थ गेलेल्या शिवसेनेच्या प्रवक्त्याला सुद्धा त्यासाठी जबाबदार धरावं लागेल. काय गरज होती हो, काय गरज होती? पण भाजपला शिव्याशाप देणं या पलीकडे ज्यांचं उद्दिष्ट आणि हेतू राहिलेला नाही तो पक्ष म्हणून आणि संघटना म्हणून शिल्लक राहत नसतो. शिवसेना उबाठाची आज तशी दुर्दशा झालेली आहे. निकमांच्या बाबतीत जे काय वडेट्टीवार बोलले ते ज्या ज्या मराठी माणसापर्यंत, मुंबईकरापर्यंत पोहोचला असेल तो उबाठा शिवसेनेवर रागावल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतरही काँग्रेस बरोबर आणि काँग्रेसच्या समर्थनार्थ भाषण करणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही. उरला सुरला मतदारसुद्धा सामनाने आणि वडेट्टीवारांनी उबाठाकडून पळवून लावलाय. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.